दोन हजार चोवीस साली पोलीस स्टेशनमध्ये झालेल्या एका राडा प्रकरणात भाजपाचे माजी आमदार गणपत गायकवाड यांच्या कल्याण न्यायालयात जबाब नोंदवला गेला. पोलिसांनी दाखल केलेला गुन्हा गणपत गायकवाड आणि शिवसेना शहर प्रमुख निलेश शिंदे यांनी नाकारला आहे. केबलच्या वादातून गणपत गायकवाड आणि निलेश शिंदे यांच्यात वाद झाल्याचा गुन्हा दाखल केला होता. त्यावेळी चोरी आणि सोनसाखळी चोरीच्या वाढत्या गुन्ह्याबाबत आम्ही पोलिसांना भेटण्याकरिता गेलो होतो, असा काही प्रकार घडला नाही, असे दोन्ही पक्षाने न्यायालयासमोर सांगितले आहे. या प्रकरणात गणपत गायकवाड यांनी जबाब नोंदविला आहे, तर निलेश शिंदे यांनी सत्यप्रतिज्ञा पत्र दिले आहे. याआधी पाच साक्षीदारांनी केबलच्या वादातून भांडण झाल्याची साक्ष दिली होती. गणपत गायकवाड हे गेल्या वर्षभरापासून तुरुंगात असल्यामुळे आज कल्याण न्यायालयात हजर राहणार अशी माहिती मिळताच त्यांच्या चाहत्या वर्गाने न्यायालयाच्या परिसरात मोठी गर्दी केली होती. Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.